Anganwadi ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आपण बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम हे मॉड्यूल पूर्ण करत आहोत. आतापर्यंत आपण 5 घटक संच पूर्ण केलेले आहेत. आज आपण घटक क्रमांक 6 मधील 2 मधील पहिलं भाषा समृद्ध वातावरण, मजकूर समृद्ध वातावरण यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. चला तर मग आपल्या प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. माझे व्हिडिओ आपल्याला आवडलेले असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बघा, आपल्यासमोर अशी स्क्रीन आलेली आहे. अटेम्प्ट क्विज नाऊवर आपल्याला क्लिक करायचे आहे. चला तर मग क्लिक करूया आपण. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये कोणकोण किती किती प्रश्न आहेत ते आपण बघूया. दोनच प्रश्न या प्रश्नमंजुषेमध्ये आहे. चला तर मग प्रश्न क्रमांक पहिला आपण बघूया. खालीलपैकी मजकूर समृद्ध वातावरण कोणते? ऑप्शन क्रमांक 1, मुलांना रोजच्या आयुष्यात वापरता येतील अशा सूचना, हजेरी तक्ता, वर्गात सांगितलेली गोष्ट वर्गात लावलेल्या आहेत. 2, अंगणवाडीच्या सर्व भिंतीवर मुलांना आवडणारी चित्रे काढलेली आहेत. 3, अंगणवाडीच्या भिंतीवर गोष्टी, गाणी पेंट केलेली आहेत. 4, मुलांसाठी गिरगिटा फळा लावलेला आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मुलांना रोजच्या आयुष्यात वापरता येतील अशा सूचना, हजेरी तक्ता, वर्गात सांगितलेली गोष्ट वर्गात लावलेल्या आहेत. ऑप्शन क्रमांक 1 हे प्रश्न क्रमांक 1चे उत्तर आहे. त्यावर क्लिक करावे. त्यानंतर पुढे चला. आपला पुढचा प्रश्न आहे, मजकूर समृद्ध वातावरणाचे फायदे काय? मजकूर समृद्ध वातावरणाचे फायदे काय? ऑप्शन क्रमांक 1 आहे, वर्ग सुंदर दिसतो. ऑप्शन क्रमांक 2 आहे, मुलांना अक्षरे परिचयाची होतात, लिहिलेल्या अर्थ समजतो किंवा असतो हे त्यांना कळते, लेखी भाषेची समज वाढते. ऑप्शन क्रमांक 3, मुलांना आपण काढलेले चित्र भिंतीवर पाहायला आवडते. ऑप्शन क्रमांक 4, मुलं चित्र लिखाण आवडीने पाहतात. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, मुलांना अक्षरे परिचयाची होतात, लिहिलेल्या अर्थ असतो हे त्यांना कळते, लेखी भाषेची समज वाढते. ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2चे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2. त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचे आहे.
आपले उत्तर सेव्ह केले गेलेले आहे. आता सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करावे. पुन्हा सबमिटवर क्लिक करावे. बघा, आता आपले प्रश्न उत्तर बरोबर आहेत की नाही हे आपल्याला दिसणार आहे. बघा, आपल्यासमोर रिव्ह्यू आलेला आहे. आपल्या दोन्ही प्रश्नाची उत्तरे अगदी बरोबर आलेली आहेत. आपण बघू शकतात. आपणही आपल्या ॲपमध्ये हेच प्रश्नाची उत्तरे आपल्याला लिहायची आहेत, जेणेकरून आपल्या चुका होणार नाहीत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. काही प्रश्न असल्यास कमेंट्स जरूर करा. आपल्या इतर anganwadi ताईस शेअर करा. धन्यवाद.